नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती तसेच रेल्वे पोलीस भरती दोन हजार चोवीसचे सामान्य ज्ञान. पंधरा मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न आणि तेही मोस्ट I am P question सोबत. चला मित्रांनो, ग्राउंड तर सुरू झाले आणि लवकरात लवकर पेपरसुद्धा सुरू होतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. आणि आजचा आपला सराव पेपर आहे अठरावा. चला तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख रिकामी जागा असतात पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त आणि पोलीस निरीक्षक किंवा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पोलीस अधीक्षक हे जिल्हा स्तरावरील पोलीस खात्यांचा प्रमुख असतात. पोलीस आयुक्त हे जे मोठे शहर असतात तेथील खात्याचे प्रमुख असतात. पोलीस निरीक्षक म्हणजेच महासंचालक हे राज्याचे पोलीस खात्याचे प्रमुख असतात आणि राज्याचे जे गृहमंत्री असतात ते राज्याचे पोलीस खात्याचे राजकीय प्रमुख असतात. हे काय असतात? राजकीय प्रमुख. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार एकवीस मध्ये कुंभमेळा भारताच्या कोणत्या शहरात भरविण्यात आलेला होता? पर्याय आहेत हरिद्वार, अलाहाबाद, उज्जैन आणि नाशिक. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हरिद्वार. येथे दोन हजार एकवीस मध्ये कुंभमेळा भरवण्यात आला होता. बघा मित्रांनो, भारतामध्ये दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरत असतो आणि आपल्या भारतातल्या चार ठिकाणी हा कुंभमेळा भरत असतो. पहिला तर आहे हरिद्वार, दुसरा आहे उज्जैन, तिसरा आहे नाशिक आणि चौथा आहे प्रयागराज. या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळणारे पहिले भारतीय कोण आहेत? पर्याय आहेत महात्मा गांधी, विनोबा भावे, वि स खांडेकर आणि जे आर डी टाटा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विनोबा भावे यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला आहे आणि ते पहिले भारतीय आहेत. बघा तर एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये विनोबा भावे यांना हा पुरस्कार मिळाला आहे आणि ते भूदान चळवळीचे जनक सुद्धा होते.
बघा तर रॅमन मॅगसेसेची स्थापना कधी झाली होती? तर ती झाली होती एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? पर्याय आहेत Alan Hume, Lord Curzon, Robert Clive आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ॲलन ह्यूम यांच्या पुढाकाराने राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. तर ही कधी झाली होती? तर त्याची स्थापना झाली होती अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये. आणि याचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. ह्यूम यांना सर विल्यम वेडरबर्न व हेनरी कॉटन या दोन निवृत्त ब्रिटिश अधिकाऱ्यांची तसेच व्हॉइसरॉय लॉर्ड डफरिन यांचेही सहकार्य लाभले होते. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. पर्याय आहेत Lord Curzon, Lord Macaulay, Lord Ripon आणि लॉर्ड मिंटो. तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड मेकॅले यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. नेक्स्ट क्वेश्चन, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? पर्याय आहेत चीन, म्यानमार, जपान आणि दक्षिण कोरिया. तर याचं योग्य उत्तर आहे जपान. जपानला उगवत्या सूर्याचा देश म्हणून संबोधले जाते. बघा, नॉर्वेला मध्यरात्रीचा सूर्य म्हणून संबोधले जाते. इजिप्तला नाईलची देणगी म्हणून संबोधले जाते आणि रोमला सात टेकड्यांचे शहर शहर म्हणून संबोधले जाते आणि स्वित्झर्लंडला युरोपचा स्वर्ग म्हणून संबोधले जाते. लक्षात ठेवायचे मित्रांनो, जपानबरोबरच याही देशांना काय म्हणून संबोधले जाते हे सुद्धा लक्षात ठेवायचे, कारण यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय आहेत जुन्नर, शिरूर, मवाळ आणि पुरंदर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जुन्नर.
हे शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे आणि शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर शिवनेरी किल्ल्यावर झाला होता आणि ते पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये आहे. जुन्नरचे जुने गा जुने नाव काय होते? तर जीर्णनगर होते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? पर्याय प्रकाशाची तीव्रता, अंतर, ध्वनीची तीव्रता आणि उष्णता. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अंतर. प्रकाश वर्ष हे अंतरचे एकक आहे. तर अंतर कसं काय? तर बघा, तारे व पृथ्वी यांच्यामधील आपण अंतर मोजण्याचे एकक आहे. त्यांच्यातील जे आपण अंतर मोजत असतो त्याचे एकक आहे अंतर. उष्णता मोजण्याचे एकक काय आहे? तर कॅलरी आहे. उष्णता आपण ही कॅलरीमध्ये मोजत असतो. आणि ध्वनीच्या तीव्रतेचं एकक काय आहे? तर डेसिबल आहे. आपण ध्वनीची तीव्रता कशामध्ये मोजत असतो? तर डेसिबलमध्ये मोज मोजत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, पारा याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? पर्याय आहेत H B, H Z, H zero, H G. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एच जी. ही पाराची काय आहे? तर रासायनिक संज्ञा आहे. बघा, पाऱ्याची घनता ही पाण्यापेक्षा सात पट जास्त असते आणि पाऱ्यापासून तयार होणाऱ्या धातूच्या संमिश्राला पारद संमिश्र असे म्हणतात. पारा हा एकमेव द्रवरूप धातू आहे आणि याचा अणु अंक काय आहे? तर ऐंशी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ही जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती होय. पर्याय आहेत स्थायी समिती, समाज कल्याण समिती, महिला व बालकल्याण समिती, जल व्यवस्थापन व जलनिस्सारण समिती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्थायी समिती ही जिल्हा परिषदची सर्वात महत्त्वाची समिती आहे. बघा, जिल्हा परिषदेचे जे कामकाज असते ते स्थायी समिती या मुख्य समितीसह एकूण दहा समित्यांमार्फत चालवल्या जाते आणि याचे एकूण सदस्य किती असतात? चौदा असतात. तर त्यापैकी आठ सदस्य हे जिल्हा परिषद सदस्यांमधून निवडले जातात, तर दोन सदस्य हे अनुसूचित जाती जमातीचे असतात आणि स्थायी समितीचे जे अध्यक्ष असतात ते जिल्हा परिषद अध्यक्ष असतात. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धती नाही? पर्याय आहेत उत्पादन पद्धती, आयात निर्यात पद्धती, उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आयात निर्यात पद्धती. तर बघा, उत्पादन पद्धतीमध्ये आपण काय करत असतो तर वस्तू व सेवा यांचे मोजमाप करत असतो. वस्तू व सेवा यांचे मोजमाप. उत्पन्न पद्धतीमध्ये काय असतं तर वस्तू व सेवा यांच्या किमतीचे मोजमाप. आणि खर्च पद्धतीमध्ये काय असतं तर नागरिकांनी केलेल्या खर्चाचे मोजमाप. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिकीकरण म्हणजे काय? देशाची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थे व्यवस्थेशी जोडणे, जगभर भ्रमण करणे, परदेशात वस्तू विकणे आणि जागतिक पातळीवर विचार करणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जागतिकीकरण म्हणजे देशाची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणे. आपली अर्थव्यवस्था इतर देशांशी जोडणे, खुले करणे म्हणजेच काय असते तर जागतिकीकरण होय. आणि भारताने एकोणावीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णवमध्ये जागतिकीकरण सुरू केले आहे. Next question, Life Insurance Corporation of इंडियाची स्थापना रोजी झाली. तर पर्याय आहेत एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन, एक ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न, एक सप्टेंबर एकोणीसशे पंचावन्न आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन रोजी लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची स्थापना झाली. त्यालाच आपण इन शॉर्ट फॉर्म काय म्हणतो तर एल आय सी. आणि एल आय सी हे जीवन विम्याशी संबंधित असतं आणि जी I C म्हणजेच General Insurance Corporation of India हे साधारण विम्याशी संपत्ती संबंधित असतं जी I C. आणि याची स्थापना कधी झाली होती तर एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी निधीची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस, सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस, एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस डिसेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस.
नेक्स्ट क्वेश्चन, डीडॉस हा खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या सायबर संकटात मोडतो? पर्याय आहेत फिशिंग, संगणकीय जाळ्यावरील हल्ला, फार्मिंग आणि स्पॅम. तर याचे योग्य उत्तर आहे संगणकीय जाळ्यावरील हल्ला, पर्याय क्रमांक दोन. तर बघा, डीडॉसचा लॉंग फॉर्म काय आहे? तर डिस्ट्रीब्युटेड डिनायल ऑफ सर्व्हिस. हे अटॅक हा नेटवर्कच्या सामान्य लोकांशी संवाद ना साधण्यासाठी, बाधित करण्यासाठी वापरला जातो आणि डिस्ट्रीब्युटेड डेनियल सर्व्हिस हा एक सायबर हल्ला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर पर पर्याय आहेत दिल्ली, न्यूयॉर्क, जिनिव्हा, बेलारूस. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जिनिव्हा येथे जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. त्याची स्थापना कधी झाली होती? तर एक जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये. जिनिव्हा कुठे आहे? तर स्वित्झर्लंड. आणि याचे सदस्य किती आहे? तर एकशे चौसष्ट सदस्य राष्ट्र आहे. आणि ही राष्ट्रामधील व्यापाराचे नियम हाताळणारी एकमेव जागतिक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण आहे? पर्याय आहेत ग्रामसेवक, पोलीस पाटील, पटवारी आणि गट विकास अधिकारी. तर याचा योग्य पर्याय आहे ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी आहे. तसेच तो ग्रामपंचायतचा आणि व ग्राम सभेचा सचिव असतो. पदाधिकारी हे लोकनियुक्त असतात, तर प्रशासकीय अधिकारी हे स्पर्धा परीक्षातून निवडले जातात. नेक्स्ट क्वेश्चन, हत्तीपाय रोग हा आजार कशामुळे होतो? पर्याय आहेत पाण्यामुळे, मच्छर चावल्यामुळे, हवेमुळे किंवा यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, मच्छर चावल्यामुळे हत्तीपाय रोग होत असतो. तर बघा, हत्ती रोग हा लिम्फॅटिक फाय फायरो फायलेरियास या डासापासून होतो. या रोगामध्ये रुग्णाचे पाय हे आकाराने जाड होतात. क्युलेक्स डासापासून हा रोग पसरतो आणि हा रोग सामान्यतः लहानपणात होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, इलेक्ट्रॉन हा कोण आहे? पर्याय धन प्रभारित अवअणुकण आहे, ऋण प्रभारित अवअणुकण आहे, उदासीन अवअणुकण आहे, वरीलपैकी सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऋण प्रभारित अवअणुकण आहे. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर जे जे थॉम्सन यांनी, जे जे थॉम्सन. आणि इलेक्ट्रॉन कोणत्या चिन्हाने दर्शवतात? तर ई या चिन्हाने इलेक्ट्रॉन दर्शवत असतात. आणि याचे नामकरण कोणत्या शास्त्रज्ञाने केले होते? तर स्टोनी या शास्त्रज्ञाने. नेक्स्ट क्वेश्चन, थंड प्रदेशातील जलचर प्राणी व वनस्पती रिकामी जागा यामुळे सुरक्षित राहतात. पर्याय आहे आर्द्रता, दवबिंदू, विशिष्ट उष्माधारकता, पाण्याचे असंगत आचरण. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाण्याचे असंगत आचरण. नेक्स्ट क्वेश्चन, क्रांतिकारक चाफेकर बंधूचे जन्मस्थान कोणते आहे? पर्याय आहेत पिंपरी चिंचवड, लोणी आणि खेड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चिंचवड हे क्रांतिकारक चाफेकर बंधू यांचे जन्मस्थान आहे. बघा, प्लेगच्या साथीने जनतेचे प्रचंड हाल केले म्हणून चाफेकर बंधूंनी रॅटची हत्या केली होती. आणि चाफेकर बंधूंचा जन्म कुठे झाला होता? तर चिंचवडमधील चित्पावन ब्राह्मण कुटुंबात झाला. चाफेकर बंधू कोण कोण होते? तर दामोदर, बाळकृष्ण व वासुदेव हे चाफेकर बंधू होते. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील शंभर टक्के साक्षर असलेला जिल्हा कोणता? पर्याय सिंधुदुर्ग, बरतवान, वर्धा आणि एर्नाकुलम. एर्नाकुलम. याचं योग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एर्नाकुलम हा जिल्हा देशातील शंभर टक्के साक्षर असलेला जिल्हा आहे. केरळ राज्य हे आपल्या भारतातील सर्वात साक्षर असलेलं राज्य आहे आणि केरळ राज्यातीलच हा एक जिल्हा आहे. आणि महाराष्ट्रातील साक्षर जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग आहे. कोणता आहे? सिंधुदुर्ग. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या गावात औष्णिक ऊर्जा केंद्र आहे? तर पर्याय आहे सालेकसा, तिरोडा, गोरेगाव, आमगाव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तिरोडा. या गावामध्ये औष्णिक ऊर्जा केंद्र आहे. तर हे ऊर्जा केंद्र कशावर नियंत्रित आहे? तर कोळशावर.
आणि हे ऊर्जा केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर गोंदिया. आणि यांना अदानी पॉवर करून नियंत्रित केल्या जाते. नेक्स्ट क्वेश्चन, यापैकी सर्वात उंच धबधबा कोणता आहे? पर्याय आहेत माळशेज, बर्म्युडा, भांबवली वजराई, आंबोली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भांबवली वजराई हा सर्वात उंच धबधबा आहे. याची उंची बघा किती आहे तर अठराशे चाळीस फूट आहे आणि पाचशे साठ मीटर. आणि उरमोडी नदी या धबधब्याचे उगमस्थान आहे. कोणती नदी तर उरमोडी नदी. नेक्स्ट क्वेश्चन आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? पर्याय सातपुडा, महादेव, हरिश्चंद्र, बालाघाट आणि निर्मळ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सातपुडा. या उत्तर सीमेवर सातपुडा पर्वतरांग आहे. बघा, सातपुडा पर्वतरांग ही नर्मदा व तापी विभाजक आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर आहे. चला तर मित्रांनो, आजचा आपला हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला काय करायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण संपूर्ण प्रश्नाची पी डी एफ तुम्हाला यावरच मिळेल. Thank you for watching. Jai Hind.